Was missing this, I was missing this. हे साडेतीन महिने. हा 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 बरं वाटलं तर मी बाईकने जाईन हा विचार आहे माझा. बघू आता. मग हो, चांगलाच बॅट पॅच हा बघा. हा गेली खाडी खाली खाली तर काय.
आजी खाली गेली रे. फुल रस्ता चंद्र आला पण.
हो, ऍक्च्युली फुल रस्ता खराब रे. अरे तू बघ, तू बघ, गेली खाली, गेली खाली गाडी खाली. अरे तिच्या आईला अरे टोपी. कारण की आता मुंबई गोवा हायवे झाला, आता मग टोल सुरू होईल. पण मला वाटत नाही टोल कधी सुरू होईल, कारण मुंबई गोवा हायवे कधी होणारच नाही. ठीक आहे. हां, मग तुमचं पोट दुखेल मग, त्यापेक्षा आम्ही खाल्लेलं बरं त्यापेक्षा. आणि आम्ही भजी खायला सुरुवात केली बघा. <laughs> नमस्कार मंडळी, तुमचं आपला यूट्यूब चॅनल travelgram Miles मनापासून स्वागत आहे. आफ्टर साडेतीन महिने, म्हणजे साडेतीन महिन्यानंतर आपण कुठेतरी मुंबईच्या बाहेर चाललो आहे. तर आपण चाललो alibagला, नारंगी या गावामध्ये. तुम्हाला रानू माहिती असेल, तिच्या घरी चाललो आहे आपण. असंच फक्त आज जाणार आणि उद्याला सकाळी किंवा दुपारी आपण निघून जाणार आहे, कारण आपण बरेच महिने बाहेर पडलो नव्हतो, म्हणून विचार केला थोडंफार आपण जरा आता बरं वाटतं पहिल्यापेक्षा, तर आपण जरा बाहेर पडू, जरा आउटिंग करू, मस्त पावसाळ्याचा आनंद घेऊ, कारण पाऊस मधून पडतोच आहे, आता पण रिमझिम पडतच होता. दुसरी गोष्ट म्हणजे मी साडेतीन महिने व्लॉग का नाही टाकला, माझ्या बायकोचं झालं होतं ॲक्सिडेंट, सर्व डिटेल व्लॉग मी एक केलेला आहे. नक्कीच पहा तुम्ही आई बटनमध्ये, न नसेल पाहिला तर पहिला हा पहा आणि मग त्या तो वाला तुम्ही नक्कीच चेकआउट करा. तर आज मी, अमू, माझी सासू आणि माझे बाबू आम्ही चौघं चाललो alibagला. अमू, कसं वाटतंय आफ्टर साडेतीन महिने?
एवढं बरं वाटतंय, एकदम शांत. का मी याच्या पाठीच पडलं होतं की सँडी कुठेतरी बाहेर जाऊया, पण त्याची पण तब्येत नव्हती बरी. पण आज पडतो बाहेर, एवढं फ्रेश वाटतंय आणि एवढं शांत वाटतंय ना. Thank you. आणि सगळे thank you, तुमच्या सगळ्यांचे मेसेज मिळाले, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आम्ही लवकर बरे झालो. असेच आम्हाला प्रेम करत राहा. Thank you so much.
हो, खरी गोष्ट, तुमच्या तुमच्या लोकांना सपोर्ट होता, तुमच्या लोकांचे विशेष होते म्हणून मी लवकर बरं झालो. खूप बरं वाटलं. खूप मेसेज आले होते मला आणि इंस्टावर डी एम पण केलं होतं, खूप भारी वाटलं. Thank you. तर आता आपण ऑफकोर्स जातोय फ्रीवेनी. सकाळी काही सव्वा सहा जळलेले आहेत. विचार होता आपण नॉर्मल पनवेल मार्गे जाऊ, पण कशाला जाऊ दे, कंटाळा आला. मस्त फ्रीवे घेऊन आपण मग जाणार आहे अटल सेतूनी, कारण आता पावसाळा ना, तर अटल सेतू एक नंबर झाला असेल फॉर शुअर. ते तुम्हाला दाखवून तेच म्हणजे तुम्हाला एक इन शॉर्ट आपला travel vlog पाहायला मिळणार आहे एक मुंबई to alibagचा.
Short ride, car ride, drive drive
हां, एक शॉर्ट राईड नाही, short drive, short drive, हां drive, हां राईड बाईक, हां
माहिती मला.
तर आता एक बार आहे, म्हणजे हा पावसाळा मी कुठेच बाहेर नाही गेलो, तर बाहेरचं हिरवगार निसर्ग वगैरे काहीच पाहिलं नव्हतं, तर आज ऑफकोर्स पाहणार आहे मस्तपैकी.
म्हणजे आज सँडी दहा वेळा एकच डायलॉग म्हणा, निसर्गाच्या कुशीत, निसर्गाच्या कुशीत हा डायलॉग म्हणा दहा वेळा.
हां तर काय, हां हां सही आहे सही आहे. तर फायनली आपण फ्रीवे म्हणून चाललो आता अटल सेतूला. आपण लेफ्ट मारलं की तर अटल सेतू, आणि हा स्ट्रेट रस्ता बाहेर पडतो चेंबूरला आणि मग पुढे पनवेल साईडला. म्हणजे तुम्ही आफ्टर एट येत असाल ना, म्हणजे सकाळच्या आठ नंतर, आठ नऊ नंतर, तर तुम्ही अटल सेतू घेतलेला बेस्ट, कारण ट्रॅफिक भयंकर असतं तिकडे वाशी आणि पनवेल साईडला, आणि पावसाळा तर ऑफकोर्स असतोच.
आणि अटल सेतूला खूप छान वाटतं जायला
त्यापेक्षा आपला हां खूप बरं वाटतं जायला सिरियसली.
विथ आपले ओल्ड सॉंग्स, जुनी गाणी मस्त पैकी.
हां येस, जुनी गाणी ते पण काही त्याच्यात ते पण त्यातली काही मराठी जुनी गाणी ते एक नंबर असतात फॉर शुअर.
हा, मराठी गाणी, सुंदर गाणी.
फक्त जरा हा वायपरचा टुकटुक जरा इग्नोर करा, ते जरा रिपेअर करायचं बाकी मला अजून. लास्ट टाइम पण केलं होतं ना, लास्ट टाइम पण इश्यू होता हा वाला टुकवाला, तो सॉल्व्ह झाला आणि पुन्हा इश्यू सुरू झालेला आहे. बघू आता काहीतरी.
मी खूप दिवस गाडी बाहेर नाही काढली ना.
हां गाडी पण उभी होती साडेतीन महिने. फक्त आम्ही कुठे अंधेरीला गेलो किंवा असा आजूबाजूला गेलो तर आम्ही गाडी काढायचो, कारण पाऊस असेल तर, नाहीतर नाही, किंवा पूर्वाला सोडायला.
तिथून छान दिसतो अटल सेतू, की छान दिसतो बघ फुल ब्रिज.
हां अटल तिकडून ना, हां तिकडून मस्त वाटतं बघा
हा, सुंदर वाटतो ब्रिज, वरून दिसेल वरून.
त्या साईडने. हो
हा, की छान वाटतो बघ रोड.
मस्त वाटतं रोड आता. Thanks for visiting Atal Setu. आता पुढे लागला आपला टोल. आता आपल्याला फास्टॅगवाला सिस्टम कुठे आहे ते बघायला पाहिजे. आणि टोल आहे two fifty rupees one way. आणि इकडे हे लोक कधी फूड प्लाझा टाईप करणार इकडे या साईडला, जिकडे हर टोल प्लाझा फूड प्लाझा असतो या साईडला ते करणार I think so. काम चालू आहे. वातावरण फुल ऑन काळं झालं आहे चायला, मजबूत पाऊस पडणार आहे. पाऊस पडू दे पण इतका पण नको. या साईडला पण सेम फूड प्लाझा इकडे. फॉग झालं आहे म्हणजे सर कळणार नाही ते. तर मंडळी आपण एक्झिट घेतलेला आहे. आता आपण आलेलो आहोत जे एन पी टी रोडवर. इकडे हा जॉईन होतो जे एन पी टी रोडकडे. बरोबर सेवन फॉर्टी थ्री झाले, काय ते सेवन ट्वेंटीला आपण अटल सेतू घेतला होता आणि सेवन फॉर्टी थ्रीला आपण आलो जे एन पी टी रोडला. निव्वळ आम किती half an hour, max to max half an hour.
आपण हा.
हो, आणि तेच आपण बाहेरून गेलो असतो सकाळचं तुम्हाला पण तेवढाच लागेल हाफ अन आवर किंवा forty five minute max to max बाहेरून गेलो सकाळचे, पण पीक आवरमध्ये दोन तास आरामात पकडा. आणि आता काय मस्त हिरवगार आहे यार. I was missing this, I was missing this. हे साडेतीन महिने हा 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 दरवर्षी आपण पावसाळा कुठेतरी मस्त फिरायला जातो, राईडवर जातो, पण यांना कायच नाही करायला मिळालं आपल्याला.
आमचा प्लॅन होता जरा राईडला जायचा आज.
हां
म्हटलं सध्या आपण पहिले ही टेस्ट ड्राईव्ह करून बघू. <laughs>
<laughs> तर सध्या डॉक्टरने मग सांगितलं की महिनाभर तरी बाईक चालू नकोस, कारने वगैरे प्रवास करू शकतो, तेच आपण जरा टेस्ट ड्राईव्ह करतोय आपल्या तब्येतीची, इन शॉर्ट असं म्हणू शकतात. कारण कदाचित माझा विचार आहे दसऱ्याला गावी जायचं, म्हणजे बायकोचा चेहरा बघा कसा आला, म्हणजे ऑफकोर्स बायको नाही, मी एकटाच, कारण मुलीला सुट्टी नाही आहे.
हो का?
तर मला बरं वाटलं तर मी बाईकने जाईन हा विचार आहे माझा.
हो का?
बघू आता मग, बघू बघू बघू, जायलाच पाहिजे ना यार.
हो हो का? हं, हो का? तू बोलायला हा तू बोलायला आणि मी पाठवायला.
कारण मी खरं बोलतो, साडेतीन महिने गावी नाही गेलो, कारण मी मोस्टली हर दोन महिने गावी असतोच, बाईकने म्हणा गाडीने असतोच, पण या टायमाला गेलोच नाही ना, तर माझा जीव वर खाली होतो माझा सिरियसली.
आपण हमेशा एक ब्राऊन झाड लागतं ना?
त्या गावचे नजारे, गावचा निसर्ग, आपलं कोकण भारीच आहे साला.
हो का?
बघू बघू बघू, चेहरा बघा, चेहरा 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 चेहरा. <laughs> आता परतीचा पाऊस आहे, पण हा परतीचा पाऊस आहे की येणारा पाऊस आहे कळत नाही, इतका जोर जोरात पडतोय. आता जर थांबलाय, हलका हलका चालूच आहे, पण ठीक आहे.
वरती जाणार देवी गेल्याशी तर जाणारच नाही.
हा नवरात्री पण गाजून वाटलं, तेच वाटलं तर काय,
नवरात्री का होणार?
घालायला ते पाऊस जाणारच नाही.
लोक बिचारे तयार होऊन दांड्या खेळायला येणार.
आणि भिजवणार आहे म्हणजे
आता देवी देवी यायच्या वेळेला पडेल आणि जायच्या वेळेला पडेल.
तर काय. अरे लोकांचे आगमन आहे ना देवींचे, माहिती आहे आता किती मंडळाचे यार, उद्या परवा. आता आपलं हे आहे ना चुनाभट्टीची माऊली, त्यांनी पण उद्या बोलवलं आहे, पण बघू,
मग संध्याकाळी रात्री जाऊ ना.
तेच बघू. तर आता आपल्याला पहिला बॅड पॅच लागलेला आहे इकडे या साईडला.
चांगलाच आहे रे, चांगलाच आहे.
हो चांगलाच बॅड पॅच हा बघा.
पण मध्येच आहे तो.
हा मध्येच मध्येच आहे तो, एकदम कमीच आहे मध्ये,
काय
पुढे मग फारसा चांगला आहे या साईडला. आणि हेच हे हिरवगार डोंगर मी मिस करत होते बघा. सही आहे सही आहे विडो. लहान लहानचे आता वॉटरफॉल पण पाहायला मिळतील, होप सो. बघूया. चला आता आपल्याला आता इथून घ्यायचा हा लेफ्ट
कुठे झालं आपल्या गाडी?
आणि स्ट्रेट आपण जातो पुणा वगैरे जायला बेस्ट आहे.
हे सरळ पुणा वगैरे.
हां सर पुणा हो. आणि इकडे पहिलाच रस्ता खराब मिळाला, बापरे.
मग आपला डान्सिंग डान्सिंग रोड चालू आला.
हो हा सेकंड सेकंड हो, चांगलाच खराब
सेकंड रोड.
डान्सिंग
आहे रे. हा तिकडे एवढा खड्डा मोठाच आहे म्हणून गाडीवाला थांबला इकडे बघा.
चांगलाच मोठा आहे तो बघ.
अरे तो बघ खाली गेला तो बघा.
बाई बाप्पा, सावकाश हं, बाप्पा सावकाश.
ए आई पकडून टाक, हे पकडून टाक.
हा
नाही, इकडून चल, किती खड्डा बघ.
नाही तिकडे पण खड्डेच आहेत.
हा मला माझ्यासाठी.
आपण हळूहळू जाऊया, हळूहळू जाऊया. आ आ गेली खाडी खाली गाडी.
अरे आजच खाली गेली रे.
तर काय दाखव जरा मग जरा, मी काय गाडी पकडून काय करू, खाली गेली त्याला गाडी.
समोर खूप खड्डे बघ.
हा आईला हे आपण मिस करत होतो वाटतं ते आपल्याला. हा हळूहळू एकदम हळू एकदम हळू. शाबास. आलो बाहेर आलो बाहेर आलो बाहेर आलो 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 आलो.
थोडा कमर का मसाज.
हा एक हेच मी मिस करत होतो ॲक्च्युली साडेतीन महिने खड्डे आपले मुंबई गोवा हायवेचे. म्हणजे जेएनपीटी उतरलो आपण लेफ्टला ना जायला टुवर्ड्स आपला मुंबई गोवा हायवे ना, तिकडेच मोठे मोठे खड्डे.
माझ्या हात सॉलिड झाले.
बाप रे,
ट्रक गेला खाली, ट्रक गेला खाली बाबा. तू असं नाही चालला भाई, मला भीती वाटते.
ठीक आहे आता काय
रिक्षाला थांब दे, रिक्षाला थांब.
तिकडून जाईल का?
सावकाशा.
परत आहे बघ, पुढे परत आहे दादा.
हो फुलपर्यंत.
हा फुल रस्ताच आहे,
अरे बापरे, हा फुल रस्ता खराब आहे हा. बापरे बापरे बापरे,
फुल रस्ता. चंद्र आला आपण.
हो ॲक्च्युली फुल रस्ता खराब रे.
ट्रक बघ किती खाली.
युपी. पुढे आहे का ते खरं?
आयला इथून इथून बाईक काढायचं म्हटलं तर वांदे होतील माझे तर.
तो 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 ट्रक तर स्लिप झाला रे.
हो रे चायला,
पण एवढा खराब
एवढा खराब बिलकुल नव्हता.
मग
आपल्या पाठी ट्रक्स आहेत मोठे मोठे.
बापरे,
ते शासन का झोपलाय आता, रस्ता एवढा खराब झाला तरी त्यात भराव टाका तरी.
झोपले जाते घरी.
मोबाईल सोडून टाकायला होता.
आई, तुला मजा येते.
हम्म. हम्म. डाणांग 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 ये, ये, ये.
बेकार बेकार अवस्था आहे बेकार.
तिथे कागदा उडला, सॉलिड लागला,
कारण आता म्हणजे पाणी होतं कळलंच नाही, एवढा मोठा खड्डा आणि सॉलिड उडालो. सॉलिड म्हणजे सर्व पाटलं सामान खाली पडलं.
सॉलिड सामान पुढे आलं सगळं.
विचार कर, इतकी बेकार अवस्था. अरे देवा,
अरे आणि प्रॉब्लेम असा आहे, पाण्यामुळे कळत
ती सुरी माझ्या इथून नाकावरून बाबा,
पाण्यामध्ये खड्डा कळत नाही, लफडं ते.
नाही.
ती सुरी बा माझ्या नाकावरून खाली आली.
खूप खूप बेकार अवस्था. म्हणजे स्टार्टिंगला जेएनपीटी सोडल्यावर लेफ्ट मारतो तिकडे रस्ता बेकार आहे. आणि आणि कसं या या पाण्यामुळे ना कळत नाही खड्डे कुठे आहेत एक्झॅक्टली. आणि तो आम्हाला कळला नाही आणि आम्ही ठाप कर खाली गेलो. चायला,
तुला परत यायला
अरे देवा, स्पृहा बोललं परत स्पृहाला आवडलं. अरे काय गाडीची वाट लागते. पुढे पण अजून पुढे पण तो बघ ट्रकवाला हलतोय.
तो कसा ट्रक उडतोय.
अरे देवा, पुढे पण आहे अजून.
अरे लाग अम्मा, मला खूप मजा आली.
कसली सुरी सुरी उडाली ती.
तू तुला दिसली ना सुरी?
दिसली पण तुला परत उचलली.
ए, पाय.
आत गेलो आणि वर आलो. एवढा मोठा खड्डा असेल वाटलाच नाही.
हो अरे पाणी ना. अरे देवा, तो पुढे बघ.
तो बघ एखादा खड्डा.
तुषार कर, तुषार
अरे देवा,
शी ॲक्च्युली ना मग असं वाटतं आता पुढं स्ट्रेट गेलो असतो ना.
पुढे उतरत चाललं असतं ना
नाही नाही स्ट्रेट म्हणजे पुणे हायवे गेलो.
आई, मला मजा येते. आई, मला मजा येते.
कोण कोण मारतोय?
बाईकवर.
वळून जा बोला.
खड्ड्यात
तर Finally आपण आता युटर्न घेतोय, जायला टुवर्ड मुंबई गोवा हायवे. जाम बेकार आहे ते जे एन पी टीच्या इकडे, जाम बेकार आहे खरोखर यार.
मजा आली.
त्यापैकी स्ट्रेट गेलो असतो ना आपण तरी चाललं असं वाटतं. आता आता मला रस्ता कळला, म्हणजे मी गावी जर बाईकने आलो तर आपल्याला कळलं की हा मला स्किप करायचं आहे, आपण <laughs> पाली निजामपूरने जायचं, ही गॅरंटी आहे बाबा.
का?
सध्या तब्येत सांभाळले बाबा, खड्डे नको.
सॉलिड उडलो रे आता.
सॉलिड मग सॉलिड ओढलं खरोखर.
मागचं सामान पुढे झालं.
हा पण बघा इकडे पण खड्डा बघा.
अरे हो, मागचा बाबू कसली उडाली.
हा अरे देवा, अरे तू बघ, तू बघ, गेली खाली, गेली खाली गाडी खाली. अरे तुझ्या आईला चमा, अरे टोपी वाट लागली, वाट लागली
मुंबई सरळ
जी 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 रस्त्याची.
खरोखर यार.
हा हा पिकअप ड्रॉप आहे. पिकअप नंतर आपण ड्रॉप करू.
आ
तेव्हा रायडर्स चालू.
चला Finally आफ्टर साडेतीन महिने आपण मुंबई गोवा हायवेला आलेलो आहे.
तिथे बाईकची खाली येते.
वर्स्ट वर्स्ट रोड सध्या परत सुरू झालाय. वरती खाली इकडे हा बाबा, इकडे बघ, इकडे बघ, इकडे पण बेकार अवस्था आहे.
ते बघ गणपती आपण चुला गाडी चालवत आहेत.
बाय कर.
तर मंडळी जसं आपण तो लेफ्ट मारला टुवर्ड मुंबई गोवा हायवे ना, तर रस्ता चांगला आहे अजून तरी, अजून अजून पण तरी ॲक्च्युली मला असं वाटतं alibag पण असं चांगलाच आहे, पण पुढे कोलाड वगैरे जे काय बिकट अवस्था असेल ते तुम्हाला आता नाही, जेव्हा मी गावी जाईन तेव्हा तुम्हाला मी दाखवायचा प्रयत्न करेन फॉर शुअर. पण येताना जाताना नि पाली निजामपूर बाबा फॉर शुअर. <laughs> हा स्पीड ब्रेक असा का तुटला आहे? तो तिकडून गेला रे.
वेळ आहे.
<laughs> तर काय, हा हा मस्त मस्त वाटतं, मस्त वाटतं, मस्त वाटतं, मस्त वाटतं, मस्त वाटतंय. आता राहिलेत फक्त एक तास सतरा मिनटं नारंगीला पोचायला. तर आपण डायरेक्ट जाणार नारंगीला. आपण पहिल्यांदा पोयनाडला अमूच्या मोठ्या मावशीला भेटू, मग मामीला भेटू आणि मग इथून डायरेक्ट त्यांच्या जाऊ, मग त्यानंतर जाऊ नारंगीला. म्हणजे पोचता पोचतापर्यंत अकरा तरी होतील फॉर शुअर.
तुकडा ना.
अरे हो, बुटोककडे आपण जायचं, येस, अमूच्या भावाकडे. मामी भाऊ ना अमू?
यप.
हां, मामी भाऊ, मामी.
दोन ना.
तर Finally वाजलेत सव्वा आठ आणि आपण पोचलो कर्नाळाला. आणि कर्नाळा अशी जागा आहे इकडे मस्त हिरवळ पसरलेला असतो, खूप भारी वाटतं. आणि इकडे माकडं खूप आहेत,
आता येतील.
आता येतील माकडं, येस. आणि काळा मस्त गेलाय पावसाने, मजबूत पडणार मजबूत.
पावसात पावसात तो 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 बसला हा बाबा
एक वरतीच बसलेला माकडा बघा,
माझ्या.
मंडळी, साडेआठ झालेत आणि आपण येऊन पोचलो खारपाडा. हे आहे खारपाडाचा टोल.
जो अजून चालू नाहीये.
हो, आधी चालू होता तेव्हा रुपये काय फक्त दहा रुपये टोल होता.
हो ना.
हां, आधी चालू होता, मग तो दहा रुपये टोल होता. मग हा तो टोल तोडला आणि पुन्हा पुन्हा बांधतोय आता, कारण की आता मुंबई गोवा हायवे झाला, आता मग टोल सुरू होईल. पण मला वाटत नाही टोल कधी सुरू होईल, कारण मुंबई गोवा हायवे कधी होणारच नाही फॉर शुअर. अवस्था पाहिली ना आधीच्या रस्त्याची. तर पडाच्या ब्रिजला पण रस्ता विकट आहे,
विकट नाही रे, बिकट.
रस्त्याची अवस्था विकट आहे,
बिकट अवस्था.
विकट बिकट.
विकतची, विकत विकत घ्यायची.
तर आता आपण जसं पुढे पुढे पेनला पोचतो, हां पेनचा तो फाटा झाला तिकडे, तर पेनचा जो ब्रिज आहे तिकडे रस्ता खराब मिळतो थोडाफार, म्हणजे राईटचा तरी बरं आहे, पण हां तो लेफ्टला पूर्णपणे खराब झाला, म्हणून तुम्ही राईटने गाडी चालवा.
आणि नेमकं ब्रिजच खराब. इथे करायचं का शिवसागर?
नको नको, आता आपला तिकडे नाश्ता करूया आपण आता. तर तिकडे आपण पेन इथून लेफ्ट आहे खाली, आणि आता आपण घेतोय पेनचा ब्रिज. आता पेनचा ब्रिज क्रॉस केल्यावर आपलं एक हॉटेल आहे, नाव विसरलो त्या हॉटेलचं, नाही नाही म मराठा असं काहीतरी I think so नाव आहे हॉटेलचं.
जय मल्हार ना? मार. हा, मराठा मराठा.
तिकडेच मोस्टली आपण नाश्ता पाणी करतो, तिकडे किंवा दत्ताकडे. दत्ता का द दत्ताकडे आपण काहीतरी ऑलमोस्ट आठला पोचलो होतो ना, ते इतका लोक भूक लागली नव्हती, म्हणून विचार थोडं आपण थोडा पुढे जाऊ आणि पुढे नाश्ता करू. मला नाश्ता करायचा पण नाही आहे, अमूला करायचा आहे.
मला पण नाही करायचं.
बघ, स्पृहाला पण नाही करायचा, घ्या आईला पण नाही करायचं आहे.
आता तू तिकडे काय खाल्लं, तू तिकडे काय खाल्लं ना ते
मला करायचं
आईला करायचंय पप्पा.
याद राख आता.
आईला तुम्हाला नाश्ता करायचा आहे?
करायचंय.
ओके, आईला नाश्ता करायचा, ओके.
हा, तू तिकडे काय खाल्लं ना ते याद राख तू आता.
हां, अरे पण मी खाणार ना आता, मी थांबलं तर मी बसून करू काय मग फालतूगिरी तर काय.
नाही खायचा, नाही खायचा, नाही खायचा.
परत तुमचा तोंड बघत बसला उघडा बोला.
हां, मग तुमचं पोट दुखेल मग, त्यापेक्षा आम्ही खाल्लेलं बरं त्यापेक्षा.
दुखू दे, दुखू दे, दुखू दे, दुखू दे, आम्ही गोळी घेऊ, दुखू दे, दुखू दे.
तर काय
आता मला मला खायचंच नाहीये, म्हणजे हेच करायचं नाहीये.
बेबी, आपण दोघं निघूया मी पुढे.
ओके, मला ओला करून दे.
हो नाही.
<laughs> ओला. हा आपला पेनचा ब्रिज आहे. पेनचा ब्रिजवर पेनचा ब्रिजवर आपलं काय म्हणायला रस्ता खूप चांगला आहे. आधी खूप पेन व्हायचा, आता पेन होत नाही. Oh my god, bad joke.
Oh wow, mic drop.
<laughs> तर मंडळी, पाठीचेच आपलं रॉयल मराठा हॉटेल गेलं, पण तिकडे ॲक्च्युली आम्हाला नॉनव्हेज सध्या खायचं नाही आहे, प्युअर व्हेज हॉटेल पाहिजे. म्हणून मला नंतर आठवलं की हॉटेल साई मराठामध्ये नॉनव्हेज नॉनव्हेजसुद्धा मिळतं. मग एवढं किती म्हटलं तरी ते पळी आणि हे सर्व गोष्टी एकमेकांना चेंज होतात, त्यापेक्षा आपण प्युअर व्हेजमध्येच खाऊ. दत्तामध्ये खाल्लं असतं, पण दत्ता खूप सकाळी आठ वाजले होते, किंवा पाठी शिवसागर गेलं, पण ते आम्हाला नंतर <laughs> आठवलं की आपण खाऊ शकत नाही, प्युअर व्हेजच खायचं आहे. नो प्रॉब्लेम, हो, पुढे भेटले प्युअर व्हेज, आपण नकोस. <laughs>
Nonsense.
लवकर आठवलं तुला.
चला असं. तर आता आपण त्या लेफ्टला येणार आहे, तिकडे आपण तो जातो अलिबागला बाहेर पडतो. बघा वडखळ लेफ्टला आणि गोवा स्ट्रेट. हे बघा इकडून लेफ्टला अलिबागला. पाठी मी लेफ्ट गेला तो सुद्धा घेऊ शकतो की मी हात हात सुद्धा घेऊ शकतो. लेफ्ट घेतल्यावर रस्ता थोडा खराब मिळतो. बघा मुरुड वगैरे लेफ्टलाच आहे.
ते बरं आता बोर्ड तरी लावलाय.
हो आता बोर्ड लावला, आधी बोर्ड पण नव्हतं, आता बोर्ड वगैरे लावला आहे लोकांना.
बोर्ड पण नव्हतं. आम्ही बोललो पण होतो लास्टच्या व्हिडिओमध्ये, बोर्ड लावा लोकांना कळत नाही.
हो कळत नाही. या साईडला बघा आला, मी इकडून इकडून घेतोय, कळत नाहीये. तर तुम्ही पाहिलं राईटला किती खड्डा होता तो, म्हणून आपण लेफ्टने गाडी काढलेली बरी. हे बघा इकडे हालत बघा आयला. चला मग तुम्ही लेफ्टला जे घेतात ना अलिबागला जायला, उतरला उतरलाच रस्त्याची अवस्था बिकट आहे. हे बघा आता आपण त्या पॉईंटला येऊन पोहोचलो. इकडे लेफ्टला वडखळ आहे आणि राईटला आपलं alibag मुरुड वगैरे असं राईटला आहे. तर आपला घ्यायचा राईट आणि आपलं फर्स्ट स्टॉप असणार आहे पोयनाड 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 पोयनाड. तर मंडळी बरोबर सव्वा नऊ वाजलेले आहेत आणि आपण येऊन पोहोचलो पोयनाडला. तर पोयनाड थांबलो आपण घ्यायला खाऊ खाऊ म्हणजे वडापाव वगैरे खायचा विचार आहे लोकांचा. मला थोडं अवॉइडच करायचं आहे ऑइली गोष्टी, जास्तीत खाल्लं एक वडापाव खाईन, कारण डॉक्टरांनी सांगितलं आहे स्ट्रिक्टली बाहेरचं आणि ऑइली बंद करायला. तर बाहेर आलो की थोडंफार गोष्टी होतातच, तर आपण जेवढं जेव्हा आपला जेवढं होईल तेवढं आपण अवॉइड करू. आणि मग त्यानंतर इथून जाऊ पोयनाडला मावशी राहते, मावशीला भेटू, माईला माई नाही मामीला भेटू आणि मग पुढे जाऊ आपण डायरेक्ट आता मग नारंगीला. आता जे वाजले काहीतरी सव्वा नऊ. तर आता आपण फायनल येऊन पोहोचलो नवे नगरला, जिकडे अमोची मोठी मावशी राहते आणि अमोनी भजी खायला सुरुवात केली बघा. <laughs> तर मंडळी मी इकडे घरी येऊन पोहोचलो, यांच्या गाडी पार्क करत होतो, बाकीचे मंडळी उतरले आणि जोरात पाऊस पडायला लागला. हे बघा, अरे काय अरे बघा जोरात पाऊस पडायला लागलाय आणि मी गाडी मी अडकलोय. छत्री आहे पण छत्री एकदम पाठी आहे. आता बघू जरा पाऊस थोडा कमी झाला की निघू आपण. तर मंडळी आपण आता निघतोय बुटूकडून. आता वाजले बरोबर ते अकरा वीस, अजून तरी हाफ अन आवर आहे पोचा नारंगीला. आणि पुन्हा एकदा पाऊस पडायला लागलेला आहे बघा. अच्छा आईला पावसाने ना हैराण करून ठेवलं आहे बिचारे सर्व इकडे भिजले रे, बाईकवाले म्हणा किंवा स्कूलमधून आले आलेले मु मुलं मुली म्हणा यार. अच्छा वांदे करून अच्छे वांदे करून ठेवलेत. अच्छा माझी सासू आणि बायको पण अमू पण गेलेली आहे खाऊ आणायला, ते पण गॅरंटी भिजली असणार. <laughs> मी आणि स्प्रो इकडे, स्प्रो बघा चॉकलेट खाते आहे, मोठी आली. इथून घ्यायचं आपल्याला लेफ्ट आता. तर मंडळी निघालो आम्ही. मगाशी बोललो होतो पाच का दहा मिनटं आधी की पाऊस मस्त पडायला लागला. आता बघा ऊन, कडकडीत ऊन अशी आवाज. आणि हा स्ट्रेट रस्ता जातो अलिबागला. कार्लेखिंड ब्रिज पार केलं की पुढे जातो अलिबागला. आपण कार्लेखिंड ब्रिज पार नाही करणार, आपण त्याच्या आधी घेणार आहे राईट. आपल्याला जायचं आहे पात्रुदेवीच्या पाया पडायला, आता नाही, आपण उद्या जेव्हा बॅक टू मुंबई निघू तेव्हा आपण जाऊ पाय पडायला.
बाकी इकडे पण रस्त्याची आवाज अवस्था एवढी काही खास नाही आहे, मध्ये मध्ये खड्डे आणि पॅचेस आहेत खराब. तर चला आता आपण आता त्या स्पॉटला आलो आहे जिकडे स्ट्रेट जातो अलिबागला आणि राईटला रिव्हर्स मांडवा हे सर्व राईटला लागतं. बघा alibag बीच स्ट्रेट दहा किलोमीटर आणि ह्या घाटला म्हणतात कार्लेखिंड घाट. तर फायनली आपण पिऊन पोचलोत नारंगीला. मस्त कडक उन्हामध्ये आपण नारंगी एंटर करतोय. हे समोर तुम्ही दिसतोय ऑरेंज, तो ऑरेंज बोर्ड नारंगीचा आहे.
It's a red board.
Sorry red, red आहे, ओके रेड आहे, रेड रेड रेड, चला रेड, नो प्रॉब्लेम.
तो बघ आता सायकल वर तो बघ.
<laughs> तर मंडळी फायनली आपण पोचलेलो आहोत आपल्या माईच्या घरी. स पावणे बारा, साडे अकरा, पावणे बारा झाले असतील. सातला निघालो, आता पोचलो. ऑफकोर्स फिरत फिरत आलो, थांबत आलो आपण. आणि हा बघा गुंड्या स्वागतला उभा आहे. आणि फायनली आपण घरी येऊन पोचलेलो आहोत. चला मग मंडळी, आता आपला व्लॉग एंड करायची वेळ आलेली आहे. तुम्हाला हा एक छोटासा व्लॉग होता आपला, लाईक मुंबई टू अलिबागपर्यंत. पुढे गेलं की alibag येतं. तर फायनली ऑलमोस्ट साडेतीन चार महिन्यानंतर आपण घरातून बाहेर पडलो, आउट ऑफ मुंबई बाहेर पडलो. तर तुम्हाला हा वाला व्लॉग म्हणजे म्हणजे असं म्हणा कमबॅकवाला व्लॉग होता माझा हा, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. जे काय प्रतिक्रिया असेल प्लीज कमेंट मग Instagram I D Sandy underscore connect व्हा. तर भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. इथे इथे अलिबागमध्ये कुठे आपण आपण फिरलो, कुठे काय दाखवलं आपण, त्याचा व्लॉग मी करीन, नाहीतर नंतरचे व्लॉग्स तुम्हाला पुढे पाहायला मिळतील, मोस्टली नवरात्रीचे. चला भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश राहा आणि हसत राहा आणि काळजी घ्या. Bye bye.